माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांना चौऱ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली असून त्यांनी त्यांच्या अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केले आहे. त्यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवसीय नाट्य महोत्सव पनवेलमधील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात दोन आणि तीन जून रोजी आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवाला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी मंगळवारी भेट घेऊन आपल्या जीवनातील आठवणींना उजाळा दिला, तसेच आयोजकांचे कौतुक केले. या नाट्य महोत्सवामध्ये दोन जून रोजी सायंकाळी चार आणि रात्री आठ वाजता विनोदी नाटक एका लग्नाची पुढची गोष्ट सादर झाला, तर दिनांक तीन जून रोजी सायंकाळी चार आणि रात्री आठ वाजता विनोदी नाटक कुटुंब कीर्तन रंगले. या महोत्सवाला रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी शकुंतला रामशेठ ठाकूर, पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्य रत्नप्रभा घरत, भाजप सांस्कृतिक सेलचे अभिषेक पटवर्धन, श्यामनाथ पुंडे, चिन्मय समय, गणेश जगताप यांच्यासह नाट्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आईने मला सांगितलं होतं, म्हणजे सांगितलं मोठं झाल्यानंतर आपण विचारतो ना जन्मतारखेला त्याप्रमाणे की तुझा जन्म ऋषीपंचमीला झाला आणि त्यावेळेला शनिवार होता. आता ऋषीपंचमी कधी अशी जून महिन्यात येत नाही, कुठंतरी फार फार तर ऑगस्ट सप्टेंबर असं येते, एकतीस ऑगस्ट वगैरे आपला गणपती येतो कधीतरी, नाही तर जास्त करून ऑगस्ट वगैरे सप्टेंबर वगैरे असतं किंवा ऑगस्ट एंडला वगैरे असतं. मग खासदारकीच्या निवडणुकीला मी उभं राहिलो. उभं राहिल्यानंतर आमच्या सर्व ज्येष्ठांनी काही जाणत्या मंडळींनी सांगितलं, तुमची काय ती जन्मपत्रिका केलेली असते ना कुंडली आणि पत्रिका, ती बघू जरा, आपण सातारला जायचं आहे आणि ते तर त्यात भविष्य पाहायचं आहे. म्हटलं माझ्याकडे असं मला वाटत नाही, पण गेलो त्यांच्यावर सातारा. मीनाक्षीताई पाटील म्हणून आपल्या माजी मंत्री होत्या, ते मला तिथपर्यंत घेऊन गेले. गेल्यानंतर तिथे गेलो. सॉरी हा, नाटकाचा चांगला वेळ मी घेतोय तुमचा, त्याबद्दल थोडंसं दिलगिरी व्यक्त करतो. तर तिथे गेल्यानंतर भटजीने विचारलं काय कसं काय, पंडितांनी विचारलं त्या, म्हटलं आईचं म्हणणं आहे की शनिवार होता आणि ऋषीपंचमी होती. मग त्यांनी मागचे पुढचे ता पंचांगातले तारखा काढल्या, तो म्हटलं दोन हजार पन्नास साली शनिवार आहे ऋषीपंचमी झालेला आहे. म्हणजे माझा जन्म दोन हजार पन्नासशे कुठला तरी सप्टेंबर असं असेल, पण आता झालं इतकी वर्ष तो जूनमध्ये मी दोन जूनला साजरा करतोय किंवा लोक करतात, शुभेच्छा देतात, त्याप्रमाणे आता ऑफिशियली आपण दोन जूनच समजायचा, शाळेत टाकलेली जन्मतारीख त्याप्रमाणे नोकऱ्या बिकऱ्या सगळ्या असतं आपलं जो असतं त्याप्रमाणे. तर त्याच्यामुळं म्हणजे आता आपल्याला शंभर टक्के म्हणायला हरकत काय, दोन जूनला माझा पंच्याहत्तर वर्ष जन्म झालेला आहे.
आता आज ज्या नाटकाला आपण काल आलो होतो, तर खरं म्हणजे असं होतं, काल दोन प्रयोग होते, आज दोन प्रयोग आहेत. ते दोन दोन प्रयोग यासाठीच मी ठेवले की एका प्रयोगाला जाता नाही आलं तर कमीत कमी दुसऱ्या प्रयोगाला तरी जाता येईल. तीन दिवशी कर म्हणजे नाट काय आपलं कीर्तन कीर्तन हे होते तिथं, इथं नाट्य महोत्सव आहे आणि त्याच्यानंतर आमचे कोकण मराठी साहित्यमार्फत पुन्हा दिवसभर परवा प्रोग्राम होता. म्हणजे आता अजूनही चालूच आहेत, आजही आहेत, कालही परवाही झाले. तर असे रक्तदान शिबिर किंवा आणखीन तुमचं आरोग्य शिबिर वगैरे अशा प्रकारचे कार्यक्रम होत आहेत. तर त्याच्यातून आज म्हटलं नाही, आता रात्री उशिरा होतो, त्यापेक्षा आपण लवकरच चार चार प्रयोगाला जावं. तरी थोडासा उशीर झाला त्या दिली बघतो. पण हे दो हे दोनच नाही, आणखीन असतील ते कलाकार, पण हे दोन्ही कलाकार हे कसलेले कलाकार आहेत. जे पाहायला गेलं तर त्यांची तर मेला तर कमीत कमी गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये त्यापेक्षा जास्त कालावधीमध्ये त्याचं नाव करतोय सुरुवातीपासून. आणि हा ते मी टी व्ही लावला की हे दिसतात मला टी व्हीवरती सारखं चांगलं आहे म्हणजे त्यांचं बोलणं वागणं जे आहे ना ते तुम्ही बघणार जाता, त्यामुळे मी जास्त काय सांगत नाही, पण तुम्हाला तुमच्या प्रयोगाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सगळ्यात आधी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. अं, पुढची अनेक वर्ष तुम्हाला छान निरोगी, दीर्घ, सुखी, समाधानी आयुष्य लाभावं अशी आपण देवाकडे प्रार्थना करूया. आणि प्रेक्षकांचं किंवा कुठल्याही माणसाचं मन जिंकण्याचा सगळ्यात चांगला मार्ग ही कलाकृती असते आणि तुम्ही तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी कलाकृतीतून प्रेक्षकांना बोलवून त्यांची मन जिंकण्याचा प्रयत्न करताय. हे आशीर्वाद तुम्हाला खूप वर्ष लाभतील अशा शुभेच्छा देऊया. आजचं आमचं हे कुटुंब कीर्तन नाटक, या नाटकाचा आजचा अठ्ठेचाळीसावा प्रयोग आहे. हे नाटक प्रशांत दामले फॅन फाउंडेशनची निर्मिती आहे. नाटक तसं पंचावन्न दिवसात अठ्ठेचाळीस प्रयोग आम्ही केलेत, हा फार महत्त्वाचा यातला मुद्दा आहे. तर तुम्ही हे नाटक बघा, हे नाटक तुम्हाला नक्की आनंद देईल अशी आम्ही तुम्हाला खात्री देतो. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.